1 फ़ेब्रुअरी 2025 आणि आमचा 81वा दिवस चालू झाला आहे. आतापर्यंत 2000 किलोमीटर पूर्ण झालेले आहेत. आम्ही विक्रमपूरमध्ये होतो काल. विक्रमपूर या गावात होतो. त्या गावापासून आता जवळजवळ 15 किलोमीटर पुढे आलेलं आहे. आता जोगी टिकरिया म्हणून गाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. जोगी टिकरिया म्हणून गाव आहे. 11 किलोमीटर राहिले, तिथं जायचं आपल्याला. तिथं आपल्याला जवळ 10 दिवसानंतर नर्मदा मिळेल आम्हाला. आता 10 दिवसापर्यंत नर्मदाला मी किनाऱ्यापासून थोडं दूर होतो. तिथून परत 107 किलोमीटर अमरकंटक आहे. रस्त्याच्या आजूबाजूला निलगिरी झाडं किती छान दिसत आहेत आणि थंड वातावरण आहे. हे इथून आम्ही आलोय विक्रमपुरातून. निलगिरीची झाडं खूप छान. गव्हर्नमेंटचे प्लांटेशन आहेत वाटतं. छान आहे. काल आम्ही जवळजवळ 4 ते 5 डोंगर चढून उतरून आलेलो आहे. तरी काही त्रास झाला नाही आपल्याला, कारण एक उतरण खूप मोठं होतं आणि त्यामुळं राहिलेले डिस्टन्स कवर झालेत. रोजचं 25-30 चाललेलं आहे. 25-30 किलोमीटर चालतोय आम्ही. आता 4 ते 5 तारखेपर्यंत आम्ही अमरकंटकला जाऊन पोचू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचा 1 वाजला आहे आणि आम्ही जेवण वगैरे करून शॉर्टकट रस्त्याने चालतोय.
आणि आता पुढे परिक्रमावासी चाललेत, त्यातले मॅक्झिमम लोक महाराष्ट्रातलेच आहेत. मॅक्झिमम म्हणजे काय, ऑलमोस्ट सगळेच. त्यातले एखाद काहीतरी एमपीचा आहे. पुढे दोन चालले, 2 2 4 5 6 6, मी 7 7 लोक चाललो. काय आहे की जोगी कटरिया म्हणून गाव होतो, तिथं नर्मदा नदी अगदी म्हणजे विड्थ लहान होती तिचं, पण तिथपर्यंत आम्हाला जावं लागणार नाही. मध्येच हा एक फाटा मिळाला, तर या फाट्याने परत अमरकंटक रोड गाठायचा आहे आम्हाला. हा कच्चा रस्ता आहे, दगडी रस्ता, खडे वगैरे टोचतेत. शॉर्टकट होतो म्हणताना सगळे इथून चाललेत. डोंगराळ भागच आहे, विंध्य पर्वताची माला. चलो, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.